नमस्कार मंडळी, गेल्या काही दिवसांपासून तू ही रे माझा मितवा मालिकेला प्रेक्षकांचा उत्तम प्रतिसाद मिळत असल्याचं दिसत आहे. काही दिवसापूर्वी ईश्वरीसमोर राकेशचा खरा चेहरा आला आहे. अंजलीचा नवरा राकेश आणि ईश्वरीवर प्रेम असल्याचं सांगणारा, तिला लग्नाची मागणी घालणारा राकेश हा एकच व्यक्ती आहे हे जेव्हा ईश्वरीला समजले तेव्हा तिला मोठा धक्का बसला. त्यानंतर हळूहळू ईश्वरी व अर्णव यांच्यातील गैरसमज दूर होत असल्याचं दिसत आहे. तसेच त्यांच्यात पुन्हा एकदा मैत्री होताना दिसत आहे. आता समोर आलेल्या प्रोमोमध्ये राकेश आणि ईश्वरी पुन्हा समोरासमोर येणार आहे. स्टार प्रवाहने तू ही रे माझा मितवा मालिकेचा नवीन प्रोमो शेअर केला. या प्रोमोमध्ये पाहायला मिळते की राकेश ईश्वरीला म्हणतो की घरी कोणीही नाही, फक्त मी आणि माझ्या, असं तो म्हणत ईश्वरीला हात लावण्यासाठी पुढे करतो. ईश्वरी घाबरलेली दिसते. तितक्यात राकेशला कोणीतरी मागून पकडतं. तो अर्णव असतो. अर्णव राकेशला पाठीमागे ओढतो. त्याला पाहताच ईश्वरी त्याच्या मिठीत जाऊन रडते. तितक्यात राकेश त्याच्या अंगावर धावून जातो. अर्णव त्याच्या गळ्याला पकडतो आणि संतापाने त्याला म्हणतो, ती माझी बायको आहे. तुझ्यामुळे मिस इंदोरीच्या डोळ्यात यापुढे पाणी आलं तर पकडलेला गळा तुझा श्वास बंद झाल्याशिवाय सोडणार नाही. हा प्रोमो शेअर करताना स्टार प्रवाह वाहिनीने अर्णव देणार राकेशला त्याच्या वागणुकीचे सडेतोड उत्तर अशी कॅप्शन दिली आहे. मालिकेत दाखवल्याप्रमाणे काही दिवसापूर्वी अर्णव व ईश्वरीचे लग्न झाले आहे. या लग्नामुळे ईश्वरी आनंदी नाही. तिचा अर्णववर राग होता. अर्णवने तिच्या वडिलांचा अपघात घडवून आणला असे तिला वाटत होते, पण हा अपघात राकेशनेच घडवून आणला, पण गाडी अर्णवची वापरली. त्यामुळे ईश्वरीचा मोठा गैरसमज झाला होता. आता मात्र मालिकेत नवनवीन गोष्टी घडताना दिसत आहे. दरम्यान मालिकेत नेमके काय घडणार, राकेशचा खरा चेहरा सर्वांसमोर कधी येणार हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.